चला, नमस्कार सर्वांना. माझं नाव डॉक्टर श्रीकांत प्रकाश थोरात, संभाजीनगर इथून आहे. मागील गेल्या 17-18 वर्षापासून इंग्लिश स्पीकिंग आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट या दोन गोष्टींना घेऊन मी ऑफलाईन वरती काम करत होतो. मी महाशाळेच्या 35व्या बॅचचा विद्यार्थी आहे, 35th. 2-2.5 वर्षापासून महाशाळेसोबतचा एक वेगळा प्रवास चालू होता आणि मी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेनिंग ऑफलाईनला आणि ऑनलाईनच्या प्रोसेसमध्ये सरांकडून घेत आलो. ज्या श्रीकांतला कधी ऑनलाईनचा खरंच ओही गंध नव्हता, ओचाही गंध नव्हता, मी कधीही माझा एकही व्हिडिओ माझ्या ऑनलाईनच्या कुठल्याही प्लॅटफॉर्मवरती कधी आणलेला नव्हता. अशाच एका कुठेतरी मार्ग शोधत होतो की चला या कोरोनाच्या सिच्युएशन मधून आपल्याला बाहेर पडायचं असेल तर ऑनलाईनवर यावं लागेल. आणि खरंच तुम्हाला सांगतो की प्लॅटफॉर्मवर शोध घेत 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 फेसबुकच्या माध्यमातून माझी कनेक्टिव्हिटी झाली आणि मी महाशाळेच्या त्या प्रोग्रामशी कनेक्ट झालो. आज तुम्हाला सांगतोय, मला सरांनी पहिल्या प्रोग्राममध्ये एक वाक्य सांगितलं होतं की सर व्हिडिओवर या, कारण 5G आलंय आणि आपल्याला आता येणाऱ्या कालखंडामध्ये व्हिडिओवर यावं लागेल, लोकांना मेसेज वाचायला वेळ राहिलेला नाहीये. आणि सर मला तुम्हाला सांगायला आज आनंद वाटतो की काल रात्री माझे 511 व्हिडिओ टोटली आतापर्यंत युट्यूब चॅनलला अपलोड झालेत. 511 व्हिडिओज मी काल रात्रीपर्यंत केवळ सरांनी एक वाक्य सांगितलं होतं, व्हिडिओवर या. खरंच काही माहिती नव्हतं, कॅमेरा कसा फेस करायचा, लाईट कशी लावायची, कशाचं काय करायचं, काही माहिती नव्हतं तुम्हाला सांगतो. आणि तुम्हाला तर माहिती, ज्या माणसाला या गोष्टीचं ज्ञान आहे आपल्या आजूबाजूच्या आपल्या मित्रपरिवारातील लोकांना, त्यांना सांगायचं म्हटलं की फार कमीपणा वाटतो किंवा त्यांना असं वाटतं की ते मलाच यायला पाहिजे, दुसऱ्याला नको. परंतु महाशाळेच्या या प्लॅटफॉर्मवर आल्याच्या नंतर आपल्या लक्षात आलं असेल 3 दिवसाच्या या प्रवासामध्ये तुम्हाला की समोर बसलेला माणूस, ज्यांना आपण Yogesh Chandrakant Mahamuni auto pilot business coach म्हणून पाहतो, तर हा माणूस द्यायला बसलाय, भरभरून देण्यासाठी. मी आतापर्यंत अनेक प्रकारच्या ट्रेनिंग प्रोसेस केल्याच्या नंतर मला सरांनी डिसेंबर महिन्याच्या 1 तारखेपासून सुरू होणारा ट्रेन the ट्रेनरची पहिली बॅच चालू होते सर, आणि तुम्हाला बसायचंच आहे असा आग्रह करून मला बसवलं. खरंच शेड्यूल मधून वेळ नव्हता, पण सरांनी मला सांगितलं की काहीही सांगू नका, तुमच्या प्रगतीसाठी तुम्हाला बसणं गरजेचं आहे. आणि खरंच तुम्हाला सांगू, AI chat GPTच्या माध्यमातून Train The Trainer हा जो नवीन कन्सेप्ट आलाय त्याच्यामध्ये L1, L2 आणि L3 अशा 3 लेवल आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या तिन्ही लेवल पूर्ण झाल्याच्या नंतर ऑफलाईनला पण आम्ही, म्हणजे ऑनलाईनला आम्ही 50 तास आणि ऑफलाईनला 50 तासाचं कंप्लीट ट्रेनिंग घेतल्याच्या नंतर मी तुम्हाला सांगतो, सरांनी आम्हाला सांगितलं होतं की सर आपण हे सगळं करता करता तुमच्या सगळ्यांचे कोर्सेस तयार करणार आहोत आणि त्याला आपण गाजवणार आहोत प्रॉपर पद्धतीने. लिटरली तुम्हाला सांगू, सरांनी हे शिकवायला सुरुवात केल्याच्या नंतर 7व्या 8व्या दिवशी आम्ही आमचा एक ग्रुप बनवला सरांनी सांगितलेल्या पद्धतीने. मी आतापर्यंत फेसबुक मार्केटिंगला, माझ्या इन्स्टाच्या अपग्रेडेशन प्रोसेसला किंवा ॲड लावण्यासाठी काही हजारो रुपये इन्व्हेस्ट केले होते आतापर्यंत, पण त्याच्यातून 2 लीड सुद्धा मला प्रॉपर पद्धतीने मिळालेल्या नव्हत्या.
आज मी तुम्हाला माझ्या समोरचं उदाहरण सांगतो की आज मी जी काही ग्रुप सरांनी सांगितल्या पद्धतीने बनवले आणि आताची रिसेंट फिगर जर मी तुम्हाला सांगायची झाली तर त्या ग्रुप प्रोसेसमध्ये आजही माझ्याकडे सध्या 332 विद्यार्थी आहेत. 332 मेंबर्स लाईव्ह प्रोसेसमध्ये माझ्या ग्रुपमध्ये आहेत आज.
तर ग्रुप शेअर करून दाखवा आम्हाला.
राईट, चालेल सर, मी ग्रुप शेअर करतोय तुमच्यासोबत. मला शेअरिंगची परमिशन दिली सर?
दिली दिली.
Right sir, fine. Yes, मी माझी स्क्रीन तुमच्यासोबत शेअर करतोय.
मला पण सर शिकायचं आहे इंग्लिशमध्ये बोलायला.
Yes yes, definitely sir, will definitely learn. आपण महाशाळेचे सगळ्या विद्यार्थी, बघा हा मोफत माझा ग्रुप दिसतोय तुम्हाला सगळ्यांना?
येस.
व्हॉट्सअप दिसतोय?
नाही नाही, अजून नाही दिसत. तुमची पीपीटी दिसते, ती बंद करा आणि व्हॉट्सअपची स्क्रीन शेअर करा.
ओके राईट सर, ते पीपीटी बंद करतो. Fine sir, right, okay.
या सेशन मध्येच सरांनी आल्यानंतर त्यांचं आता तुम्ही वक्तव्य ऐकलेलंच आहे की प्रॉपर पद्धतीनं केल्यानंतर काय रिझल्ट येतो. तर हा सूर्य आणि हा जयद्रथ बघा.
या इथे आपला एक मिनिट सर, याला एनलार्ज करतो.
नाही दिसतंय आता तुम्ही.
हा एक मिनिट सर,
मोफत इंग्रजी शिका, त्याला क्लिक करा.
एक मिनिट.
सॉरी.
हा येस, मोफत इंग्रजी शिका आहे आपण.
किती लोक आहेत त्याच्यात?
या जस्ट मिनिट आहे, एकच मिनिट.
नावाला क्लिक करा.
हा एनलार्ज करतो मी. राईट, आता सध्या 332 लोक या ग्रुपमध्ये आहेत सर.
स्क्रीनशॉट घ्या जरा सगळ्यांनी आणि ग्रुप कधी तयार केलाय ते बघा सगळ्यांनी.
हा थोडस खाली घेतो मी. बघा 27/11 हा ग्रुप तयार झालाय. 27/11 म्हणजे नोव्हेंबर 27 तारखेला, 27 नोव्हेंबर 2024 ला ग्रुप तयार केला होता. त्याच्यानंतर सरांनी सांगितल्या पद्धतीने या ग्रुपमध्ये जर तुम्ही पाहायला गेलात तर वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन पण तुम्हाला पाहायला मिळतील. ह्या पण सरांनीच बनवायला शिकवल्या. ही एक स्ट्रॅटेजिकल लेवल आहे की जी आपल्याला स्टेप बाय स्टेप याच्यामध्ये शिकायला मिळते. त्याच्यानंतर छोटे छोटे व्हिडिओज कसे बनवायचे आहेत, काय पद्धतीने पुढे जायचे आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहू शकता. ही सगळी आता ह्या एक महिन्यातली महाशाळेची देण आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला अजून एक ग्रुप दाखवतो मी माझा, की जो माझा पेडचा ग्रुप आहे. म्हणजे मी हे सगळं तयार केलं, त्याच्यानंतर सरांनी सांगितल्या पद्धतीने एकदा स्क्रीन शेअरिंग स्टॉप करतो थोडंसं, परत एकदा शेअरिंग करेल.
तर हे करत असताना सरांनी मला त्याच्यामध्ये जो वेबिनार असतो, welcome webinar काय असते, त्याच्यासाठी लोकांना स्ट्रॅटेजी काय लावायची, त्यांना कसं आणायचं, तो welcome webinar घेण्यात आला. आणि त्यानंतर मी माझी पहिली L1 ची बॅच जी मी फेब्रुवारी महिन्यात चालू करणार होतो ती मी डिसेंबर महिन्यामध्ये डिक्लेअर केली L1 ची. आणि आता मी तुम्हाला L1च्या ग्रुपमधले माझे पेड मेंबर किती आहेत ते दाखवतो तुम्हाला 2 मिनिटात. म्हणजे आपण जिथे विचार करतो फेब्रुवारी महिन्यामध्ये कुठेतरी चालू करायचंय आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी, तिथं आम्ही सांगितल्याप्रमाणे स्ट्रॅटेजी वापरली, सगळ्या गोष्टी केल्या. आणि हा तो ग्रुप आहे की ज्याच्यामध्ये आज माझ्याकडे 11, मी सोडून 10 पेड मेंबर अवेलेबल आहेत.
अभिनंदन सर, अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.
राईट. आणि मला सांगायला आनंद होतोय सर की ह्या सगळ्या लोकांचे अभिप्राय पण मी तुम्हाला भविष्यामध्ये जेव्हा तुम्ही याल पुढे तेव्हा मी तुम्हाला नक्की ऐकायला देईल की 6 दिवसात 7 दिवसात लोक काय घेऊन जात आहेत.
क्या बात है सर.
मला खूप आनंद वाटला सर ह्या सगळ्या गोष्टींचा आणि मी मनापासून आभारी आहे महामुनी सरांचा, महाशाळेचा, नंतर आमच्या प्रिन्सिपल मॅडम, राहुल सर, या सगळ्यांची जी टीम वर्कची प्रोसेस आहे ना, याच्यामुळे आलेलं हे यश आहे. मी अक्षरशः तुम्हाला सांगतो ना की आता दिवाळीच्या नंतरच्या प्रोसेसमध्ये काय करायचं, आता आपल्याला ऑफलाईनचा प्लॅटफॉर्म चालू व्हायला मार्च उगवणार आहे हे मला जाणवलं होतं. आणि सर तुम्हाला सांगतो की 1-to-1 मीटिंगची प्रोसेस म्हणजे इथे उपस्थित असलेल्या प्रत्येकाला मी सांगेल, जुने पण मेंबर मला दिसत आहेत आणि काही नवीन जण पण आहेत, तर मी माझं जे ओपिनियन इथे मांडतोय हे माझ्या आतली तळमळ आहे म्हणून तुम्हाला सांगतोय. आज मराठी माणूस ना तुम्हाला सांगतो की आजूबाजूला सगळी लोक फक्त गंमत पाहतात, शिकवायला कोणीच तयार नसतं. असंच ऑनलाईनच्या प्लॅटफॉर्मवरती मी पण धडपडत होतो आणि आजूबाजूच्यांना विचारायचो, कारण हे कसं करायचं, फेसबुकचं पेज कसं बनवायचं असतं, याचं हे कसं करायचं असतं, कोणी सांगत नाही. ज्याला येतं त्याला असं वाटतं की मी खूप वेगळा आहे आणि याला काहीच येऊ नये. अशी कुठेतरी घुसमट मराठी व्यावसायिकाची होते, कारण 18 वर्षापासून ऑफलाईनवर काम करत असताना कोरोनाने झटका दिल्यावर जाणवलं की आपण ऑनलाईनवरती इतक्या दिवसात यायला पाहिजे होतं. आणि सांगायला आनंद वाटतो की आतापर्यंत जवळपास नाही कमी अधिक तर 150 ते 175 विद्यार्थी या 2.5 वर्षाच्या कालखंडात ऑनलाईन वरती पण शिकवलेत. खूप छान वाटतंय मला. आता सध्या माझी जी बॅच चालू आहे सर ती 9th नंबरची बॅच आहे, 9 नंबरची. मागच्या 2-2.5 वर्षामधली ही माझी ऑनलाईनची 9वी बॅच आहे. आणि हा रिझल्ट आहे महाशाळेच्या प्लॅटफॉर्मवरती मनापासून जर झोकून देऊन काम करायची तयारी असेल तर ऑनलाईनच्या प्लॅटफॉर्मवरती बोर्ड धरून शिकवणारी एकच शाळा आहे आणि ती म्हणजे महाशाळा. रिझल्ट तुमच्या समोर आहे.
Very good.
तुम्हाला
आता हे सगळं तुम्ही पाहताय, सरांना ऐकताय सुद्धा आणि हा तुमच्या समोर आहे की एका महिन्याच्या कोर्समध्ये यांनी 10 पार्टिसिपेंट त्यांच्या ग्रुपमध्ये पेड व्हर्जनला आणलेले आहेत.
तुम्हाला 100 100%.
म्हणजे कोर्सची फी किंवा बाकीचं स्ट्रक्चर हे कुठल्या कुठं जातात अवघ्या शिकल्यानंतर. आणि हे लाईफ टाईम सर शिकलेले आहेत की नाही, आणि तुम्ही सुद्धा असंच लाईफ टाईम शिकणार आहात. डिस्क्रिप्शन मध्ये सगळे डिटेल्स दिलेले आहेत. हा अभिप्राय तुमच्यासाठी आहे. हा बोलका अभिप्राय थोरात सरांनी जो नोंदवलेला आहे त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि हे ग्रुप डिस्क्रिप्शन सहित मिळालेलं आता जे तुम्ही पाहिलं ते तुमच्या प्रत्येकासाठी होऊ शकतं. तुमचे सुद्धा कोर्सेस अशाच पद्धतीनं सुरुवातीचे फ्री कोर्सेस, त्याच्या अगोदरच्या welcome batches, नंतर पेड कोर्सेसमध्ये L1, त्याच्यानंतर L2, L3 असा सेटअप तुम्हाला प्रत्येकाला लावून दिला जाईल. हाच आदर्श तुम्ही घ्या, कारण महाशाळेचा पठ्ठ्या गाजला पाहिजे आणि वाजला पाहिजे, यासाठी आमची टीम काम करते. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.